जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात बघा विविध जे काही टप्पे आहे तर त्या टप्प्यामध्ये फेज वनमध्ये जो काही महत्त्वाचा विदाऊट इंटरव्ह्यूचा बघा सिलेक्शन यादी सध्या शिफारस पात्र उमेदवारांची जाहीर झाली आहे. तर ती यादी या ठिकाणी बघा आता अंतिम जे काही टप्पा असेल तर त्याच्यामध्ये येणार आहे. कारण निवडणूक आयोगाकडनं जी विशेष परवानगी आहे नियुक्ती संदर्भात तर ती ज्या प्रत्येक जिल्ह्याच्या त्या त्या जिल्हा परिषद किंवा त्या त्या जिल्ह्याच्या ज्या लोकसभा निवडणूक झाल्यानंतर त्या ठिकाणी ज्या पुढची जी प्रोसेस आहे समुपदेशन असेल नियुक्ती संदर्भात तर त्या ठिकाणी पूर्ण होणार आहे. त्यानंतर राहिला जो काही सर्वांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे तो कन्व्हर्टेड राऊंड आहे आणि विथ इंटरव्ह्यूचा राऊंड आहे. तर आपण बघितलं की गेल्या एक दोन दिवसामध्ये ज्या महत्त्वाच्या बुलेटिन आले आहे तर त्याच्यामध्ये एक एक ज्या गोष्टी आहे महत्त्वाच्या शिक्षक भरती संदर्भात तर त्या संदर्भात हळूहळू बघा खुलासा हा करण्यात येत आहे news bulletin च्या माध्यमातून. तर आपल्याला माहिती आहे की जवळपास या ठिकाणी जी काही सेकंड लास्ट जी बुलेटिन होती सव्वीस तारखेची सव्वीस चारची तर त्याच्यामध्ये दोन हजार सतरा शिक्षक भरती संदर्भात जो काही उर्वरित ज्या शिक्षक भरती होती मग त्याच्यामध्ये दोन हजार एकोणीसमध्ये ज्या जाहिराती दिलेल्या होत्या त्यापैकी बघा पन्नास टक्के ज्या रिक्त पदे सध्या मागासवर्गीयांच्या कपात केल्या होत्या तर त्या संदर्भात प्रस्तावासंदर्भात सध्या प्रस्ताव सादर केला आहे असं या ठिकाणी बघा दोन हजार सतराच्या शिक्षक भरती संदर्भात या ठिकाणी बुलेटिन आली होती. त्यानंतर ह्याच्या आधीची जी बुलेटिन होती तर ती होती पंचवीस चार दोन हजार चोवीसमध्ये. तर ही बुलेटिन आपल्यासाठी महत्त्वाची असणार आहे कारण ह्याच्यामध्ये जो काही converted Round किंवा कन्व्हर्जन राऊंड असेल आणि पुढील जी काही यादी असेल तर त्या संदर्भात ह्याच्यामध्ये महत्त्वाचे जे काही स्टेटमेंट देण्यात आलं आहे तर ते स्टेटमेंट ह्या ठिकाणी महत्त्वाचं आपल्याला असणार आहे. तर ह्याच्यामध्ये बघा जे काही दोन नंबरचं जे स्टेटमेंट देण्यात आलं आहे तर ते दोन नंबरचं स्टेटमेंट ह्या ठिकाणी आपल्यासाठी महत्त्वाचं असणार आहे. तर ते म्हणजे काय, तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की पहिल्या फेरीतील कार्यवाही सुरू असतानाच पुढील जी काही भरतीची किंवा पुढील जी फेरी असेल तर ती फेरीची ह्या ठिकाणी बघा निवड फेरी संदर्भात घेण्यासंदर्भात ह्या ठिकाणी बघा महत्त्वाचं विचारधीन आहे आणि सर्व नियमाचे पालन करून ह्या ठिकाणी प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण करण्यासंदर्भात या ठिकाणी विशेष जी काही सूचना आहे तर ती देण्यात आली आहे. तसंच बघा पुढील फेरीमध्ये म्हणजे ह्या ठिकाणी माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त व तत्सम पदातील वेगवेगळ्या घटकांच्या मागण्या विचारात घेता जे काही समन्यायी पद्धतीने व शासन निर्णयातील सूचनाचे योग्य ते पालन करून कार्यवाही भविष्यात कोणत्याही न्यायालयीन गुंतागुंत होऊ नये याची योग्य ती दक्षता घेऊन करण्यात येत आहे. या सर्व बाबी ह्या ठिकाणी विचारात घेऊन पुढील निवड फेरीसुद्धा ह्या ठिकाणी लवकरात लवकर घेण्याच्या दृष्टीने प्रयत्न करण्यात येत आहे. म्हणजे ह्या ठिकाणी महत्त्वाचं आपल्याला ह्या ठिकाणी दिसून येत आहे की जी काही पुढील निवड फेरी आहे म्हणजे पुढील निवड फेरी या ठिकाणी बघा उल्लेख करण्यात आला आहे. पुढील निवड फेरी म्हणजे काय, तर ती आहे विथ इंटरव्ह्यूची यादी, बरोबर. त्यानंतर ज्या ह्या ठिकाणी पुढील फेरीमधील जे काही माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त आणि तत्सम जी पदं आहे तर ही पदं म्हणजे कोणते, तर ह्या ठिकाणी कन्व्हर्टेड राऊंड संदर्भात या ठिकाणी गोष्ट सांगितली आहे. म्हणजे जी काही विथ इंटरव्ह्यूची यादी आणि कन्व्हर्टेड जी यादी तर ह्या ज्या महत्त्वाच्या फेऱ्या आहे तर ह्या घेण्यासंदर्भात महत्त्वाचं शासनाचं सध्या नियोजन सुरू आहे. मग आता प्रश्न असा उरतोय की ह्या ज्या फेऱ्या असेल किंवा कन्व्हर्टेड राऊंड असेल तर त्या नेमका कधी सुरुवात होणार किंवा कधीपर्यंत त्या होऊ शकतात, तर त्या संदर्भात बघा या ठिकाणी महत्त्वाचं जे काही न्यूजमध्ये. तर मित्रांनो, या ठिकाणी सकाळ जे वृत्तपत्र आहे सोलापूर एडिशनचं, तर त्याच्यामध्ये महत्त्वाची बातमी सध्या आलेली आहे. तर ती बातमी म्हणजे निवडणुकीच्या शेवटच्या टप्पा झाल्यानंतर भरतीला सुरुवात होणार आहे, अशा संदर्भात या ठिकाणी बातमी आहे. तर ह्याच्यामध्ये बघा काय सांगण्यात आलं आहे की राज्यातील जिल्हा परिषदामधील जवळपास पाच हजार रिक्त पदे, म्हणजे जे जिल्हा परिषदचे पाच हजार रिक्त पदं आहे, तर ती कोणती, तर ती जी काही कन्व्हर्टेड राऊंड संदर्भात जी रिक्त पदं आहे तर ती रिक्त पदं ह्या ठिकाणी सांगण्यात आली आहे. त्यानंतर खाजगी अनुदानित संस्थांमधील जवळपास पाच हजार शिक्षकाची भरती प्रक्रिया वीस मे पासून सुरुवात होईल असं या ठिकाणी बघा सध्या स्टेटमेंट हे करण्यात आलं आहे. म्हणजे जी काय उर्वरित जी शिक्षक भरती असेल, म्हणजे त्याच्यामध्ये कन्व्हर्टेड जो राऊंड असेल, converted Round, त्यानंतर विथ इंटरव्ह्यूचा राऊंड, तर तो जो राऊंड असेल उर्वरित तर तो आहे वीस मे पासून या ठिकाणी बघा सुरुवात होणार आहे, अशी या ठिकाणी बातमी सध्या जी महत्त्वाची सकाळ वृत्तपत्रामध्ये सध्या ही आलेली आहे. त्यानंतर बघा जाहीर झालेली शिक्षक भरती लोकसभा निवडणुकीच्या शेवटचा टप्पा संपल्यानंतर सुरुवात करण्यात या ठिकाणी बघा परवानगी सध्या मिळालेली आहे, अशी मागणी शालेय शिक्षण विभागाने निवडणूक आयोगाकडे केली होती. त्याला होकार मिळाल्यानंतर त्या दृष्टीने तयारी सुरू झाल्याचे या ठिकाणी शालेय शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. दरम्यानच या ठिकाणी मागील भरती वेळी ज्या उमेदवारांनी भरतीसाठी अर्ज केले आहेत त्यांना पुन्हा नव्याने पुढच्या भरतीसाठी अर्ज करावा लागणार नाही, असं या ठिकाणी बातमी सध्या देण्यात आली आहे. म्हणजे जी काही कन्व्हर्टेड राऊंड संदर्भात आणि विथ इंटरव्ह्यू राऊंड संदर्भात वीस मे पासून सुरुवात होणार आहे. आता ही वीस मे जी तारीख जी घेण्यात आली आहे तर ती कशाच्या बेसवर घेण्यात आली आहे, तर हा देखील एक प्रश्न आहे. कारण वीस मे पासून जर ह्या ठिकाणी कन्व्हर्टेड राऊंड किंवा मग विथ इंटरव्ह्यू भरती संदर्भात जी शिक्षक भरतीच्या ते महत्त्वाचे दोन राऊंड सध्या बाकी आहे किंवा पुढे जे होणार आहे, तर त्या संदर्भात वीस मे पासून या ठिकाणी सुरुवात होणार आहे. तर आपल्याला माहीत आहे की जे काही लोकसभा निवडणूक संदर्भात महाराष्ट्रामध्ये जे महत्त्वाचे या ठिकाणी टप्पे देण्यात आले आहे, तर जवळपास पाच टप्प्यामध्ये निवडणूक या ठिकाणी बघा होणार आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की सध्या एकोणावीस एप्रिल आणि सव्वीस एप्रिलची ह्या ठिकाणी दोन टप्पा, हा पहिला टप्पा आणि हा दुसरा टप्पा. तर ह्याच्यामध्ये जे काही नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हे जिल्हे एकोणावीस तारखेला झाले. त्यानंतर सव्वीस एप्रिलला ह्या ठिकाणी बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी हे जिल्हे सध्या जे काही निवडणूक प्रक्रियेमधून ह्या ठिकाणी बघा पूर्ण हे झालेले आहे. त्यानंतर उर्वरित जे काही तिसरा टप्पा, चौथा टप्पा आणि पाचवा टप्पा असे या ठिकाणी तीन टप्पे सध्या राहिलेले आहे. म्हणजे या ठिकाणी सात मे, त्यानंतर तेरा मे आणि लास्ट जो आहे तो आपल्यासाठी महत्त्वाचा असणार आहे वीस मे. कारण ह्या ठिकाणी वीस मे जो काही डेट इथं देण्यात आली आहे वीस मेपासून सुरुवात होणार. आणि त्यानंतर बघा जे news bulletin मध्ये देखील या ठिकाणी सांगण्यात आलं आहे की ज्या पुढील ज्या फेरी असेल, निवड फेरी असेल, ती लवकरात लवकर घेण्याचा या ठिकाणी बघा प्रयत्न करत आहे. आणि जे माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्तांचं देखील या ठिकाणी कन्व्हर्टेड राऊंड संदर्भात जी प्रोसेस असेल तर ती या ठिकाणी सध्या घेण्यासंदर्भात प्रक्रिया सध्या सुरू आहे. म्हणजे या ठिकाणी जो काही लास्ट जो राऊंड असणार आहे तर तो लास्ट राऊंड म्हणजे वीस मे संदर्भात ह्या ठिकाणी आहे, कारण लोकसभा निवडणूक संदर्भात जो लास्ट राऊंड महाराष्ट्रामध्ये वीस मेला ह्या ठिकाणी होणार आहे. जवळपास या ठिकाणी धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर असेल, कल्याण, ठाणे, मुंबई असेल, तर अशा या ठिकाणी बघा जे संपूर्ण जिल्हे आहे तर या ठिकाणी कव्हर होत आहे. म्हणजे एकंदरीत चार जूनला मतमोजणी झाल्यानंतर संपूर्ण जी काही प्रक्रिया असेल ती या ठिकाणी बघा समाप्त होणार आहे निवडणुका संदर्भात. म्हणजेच जे काही वीस मेला सध्या लास्ट राऊंड असणार आहे त्याच्या आधारावर या ठिकाणी शिक्षक भरतीची पुढील प्रोसेस आहे तर ती निश्चित या ठिकाणी वीस नंतर वीस मे नंतर म्हणजे एकवीस तारखेनंतर या ठिकाणी बघा सुरुवातही होऊ शकते. मग त्याच्या बेसवर या ठिकाणी महत्त्वाची ही बातमी सध्या मिळालेली आहे, तर आपल्यासाठी ही गुड न्यूजच असणार आहे, कारण आता सध्या तीन टप्पे निवडणुकीचे बाकी आहे आणि तीन टप्पे झाल्यानंतर ज्या उर्वरित ज्या महत्त्वाच्या कन्व्हर्टेड राऊंड असेल आणि विथ इंटरव्ह्यूचा राऊंड असेल तर त्याची ही प्रोसेस पुढे या ठिकाणी बघा सुरुवातही होऊ शकते. त्याच्यापूर्वी जी प्रोसेस आहे नियुक्ती संदर्भात किंवा समुपदेशन संदर्भात अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवारांची, तर ती देखील या ठिकाणी बघा पत्र इश्यू झालेलं आहे प्रत्येक जिल्हा परिषदचा सी ओंना आणि त्याच्या आधारावर त्या ठिकाणी आता सध्या दोन टप्पे झालेले आहे निवडणुकीसंदर्भात. तर दोन दोन टप्प्यामध्ये जे जे जिल्हा सध्या निवडणुकीमधून या ठिकाणी बघा पूर्ण झालं आहे तर त्या जिल्हा परिषदमध्ये पुढील जी प्रोसेस असेल शिक्षक भरतीची ती ती या ठिकाणी बघा सुरुवात ही निश्चित होणार आहे. तर आशा करूया लवकरात लवकर म्हणजे या ठिकाणी जे काही तीन टप्पे उर उरलेले आहेत तर ते तीन टप्पे निवडणुकीचे लवकरात लवकर होऊन बरोबर या ठिकाणी वीस मे नंतर उर्वरित जे काही शिक्षक भरती असेल तर त्याला सुरुवातही होऊ शकते. तर ही एक दिलासादायक सध्या या ठिकाणी बातमी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर निश्चित राहा. तर ह्याच्यामध्ये बुलेटिनमध्ये देखील तसा उल्लेख करण्यात आला आहे, जी काही पुढील निवड फेरी असेल आणि कन्व्हर्टेड राऊंड संदर्भात फेरी असेल तर त्याच्या ठिकाणी उल्लेख असल्यामुळे ह्या फेऱ्या निश्चितच पुढे होणार आहे. तर अशा पद्धतीने हे एक महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती. इन्फॉर्मेशन आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या. तुम्हाला तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशाच लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी येत राहील. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.